नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
उंब्रज पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री रवींद्र भुरे साहेब यांनी गेली अनेक वर्ष धूळ खात पडलेल्या अपघातातील व बेवारस 29 दुचाकी मूळ मालकाला परत दिल्या. सातारा कराड उंब्रज पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री रवींद्र भुरे साहेब यांनी वर्षानुवर्ष पोलीस स्टेशन आवारामध्ये धूळ खात पडलेल्या अपघातातील व बेवारस दुचाकी मूळ मालकाला परत देण्याचे आदेश 1252 दीपक जाधव यांना दिले होते. आदेशाप्रमाणे पोलीस हवालदार संजय धुमाळ, police constable Mayur Thorat, police constable Ganesh Kunde, police constable Masal, home guard Jangam Khandait व श्री विजय अवतारी यांनी मूळ मालकाचा शोध घेऊन त्यांना उंब्रज पोलीस स्टेशनला बोलावून घेतले व बुधवार ऑगस्ट 21 रोजी 29 दुचाकी मूळ मालकाच्या ताब्यात दिल्या. सदरची कामगिरी पोलीस निरीक्षक सातारा श्री समीर शेख साहेब, माननीय अप्पर पोलीस निरीक्षक सोफचल दलाल मॅडम, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री अमोल ठाकूर साहेब यांचे मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री रवींद्र मोरे साहेब, पोलीस हवालदार दीपक जाधव, पोलीस हवालदार संजय धुमाळ, police constable Mayur Thorat, police constable Ganesh Kunde, police constable Masal, home guard Jangam Khandali तसेच श्री विजय अवतारी या टीमने काम केले. वाहने मिळाल्यानंतर वाहनधारकाच्या चेहऱ्यावर आनंदाचे सावट पसरले होते. त्यामुळे उंब्रज व परिसरातील नागरिकांतून श्री रवींद्र भुरे साहेब यांचे कौतुक होत आहे. IndiaNews28 सातारा व सांगली जिल्हा प्रमुख प्रतिनिधी अवधूत पाटीलची रिपोर्ट.